सोलापूर शहरातील विजापूर रोडवर आदित्य हॉटेलजवळ रस्त्यालगत थांबलेल्या जोडप्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी करत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरीने लुटणाऱ्या तिघा सराईत गुन्हेगारांना विजापूर नाका पोलिसांच्या डीबी पथकाने जेरबंद केले. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 309(6), 311, 3(5) सह आर्म ॲक्ट 4/25 अन्वये गुन्हा दाखल आहे. फिर्यादीनुसार तीन अज्ञात इसमांनी जोडप्यावर हल्ला करून चैन लुटली होती. तपासादरम्यान फिर्यादीच्या वर्णनावरून रेखाचित्रकाराच्या मदतीने रेखाचित्र तयार करण्यात आले. पोलिसांच्या अभिलेखातील सराईत गुन्हेगारांच्या यादीतून मुख्य आरोपी विकी दशरथ गायकवाड, वय 25, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 6, कृष्ण मंदिराजवळ, सोलापूर याची ओळख पटली. बाळे ब्रिज येथून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले साथीदार विनोद उर्फ रावण शौरप्पा गायकवाड, वय 25, राहणार होटगीगाव, दक्षिण सोलापूर आणि जगदीश उर्फ बारक्या संकटे याच्यासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तिघांना अटक करून फिर्यादीची सोन्याची चैन, गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि मोटरसायकल असा एकूण 1,47,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्हा यशस्वीरित्या उघडकीस आणला. ही कामगिरी Police आयुक्त श्री एम राजकुमार, Police उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, सहाय्यक Police आयुक्त विभाग 2 श्री दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ Police निरीक्षक दादा गायकवाड, Police निरीक्षक सुशांत वराळे, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक Police निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांच्या नेतृत्वात सहाय्यक फौजदार Appa Pawar, police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Ajay Pardeshi, Shankar Bhise, Laxmikant Phutane, police constable Saddam Abadiraje, Santosh Mane, Rahul Vitkar, Samadhan Markad, Amrut Survase, Santosh Chankoti, Ramesh Korsegaon, Swapnil Jadhav यांच्या पथकाने पार पडली.
ऑक्टोबर 20 तारीखला सायंकाळी 8:30 दरम्यान विजापूर रोडमध्ये ते नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं. त्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 309(6), 311, 3(5) आणि हत्यार कायदा 425 अन्वये विजापूर नाका, विजापूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नाका Police स्टेशनला गुन्हे दाखल झाला. आणि त्यात असं जे फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी दिलं, चाकूने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीची गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन DCP परिमंडल Shri Kabade, ACP Shri Pawar, PI Shri <clears throat> Dada Gaikwad, crime PI आणि इकडचं DB पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेल्या आहेत. हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचं डिटेक्शन आहे. यात असं ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून, जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादीनी दिलेलं जे वर्णन आहे, तिथं जे काही संभाषण झालं होतं, फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं, तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सराईत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून 3 आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेलं आहे. त्यापैकी 2 जण, 3 आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे. प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट. दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे. अशा तिघांच्या निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या 2 आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे लूट झालेले सोन्याच्या चेन, गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण 1,47,00,000 हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामगिरीबद्दल मी श्री कबाडे, श्री दिलीप पवार, श्री दादा गायकवाड, PI Shri Varale, DBच्या प्रमुख Shri Sheetal Gaikwad, ASI Shri Pawar, head constable Sachin Har, Ganesh Shirke, Ajay Pardeshi, Shankar Bise, Laxmikant Phutane, police constables Saddam Abadija Ajay, Santosh Mane, Rahul Vitkar, Samadhan Markad, Amrut Survase, Santosh Chankoti, Ramesh Korsegaon, Swapnil Jadhav या सर्वांना मी अभिनंदन करतो. या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण जे लूटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशा अपेक्षा आहे. आणि इंट्रॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुप पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे. त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे. तिथून पण आमच्या पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे.
हे जे सराईत गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्याविरुद्ध हे 11वी गुन्हे आहे आणि जे रावण जे आहेत त्यांच्याविरुद्ध ही चौथा गुन्हे आहे.
सर, या आधी पण त्यांच्यावर.
त्या केसच्या आता सर्व प्रिव्हियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे आणि हे संघटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून MCOC अंतर्गत कारवाई होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an